बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून पैसे देखील वर्ग केले जाणार आहेत. कारण आता सरकार जे आहे ती मागच्या वेळेस मे महिन्याचा हप्ता खूपच उशिरा सरकारने दिलेला होता, मात्र मागच्या वेळेस महिला नाराज झालेल्या होत्या. तीच नाराजी दूर करण्यासाठी जून महिन्याचा हप्ता आता सरकारने लवकर जाहीर केलेला आहे. आता कोणत्या क्षणी पहिला टप्पा हा आता सुरू होणार आहे. आता पहिला टप्पा टप्पा जे आहे ते नेमका कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे येतील त्या बँकांची लिस्ट याद्या तुम्हाला आता दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ फक्त दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तर सर्व काही पाहायला मिळणार आहे. नेमका कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. त्यामध्ये आता बारा जिल्हे पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमची चिंता मिटली म्हटलं तरी काही हरकत नाहीये, तुम्हाला देखील पैसे मिळून जातील. मात्र आपल्या जिल्ह्यात पैसे कधी मिळणार ते पाहण्यासाठी आता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहिला तर सर्व काय अपडेट पाहायला मिळेल. तसेच आता गॅस सिलेंडरची योजनेचे पैसे देखील तुम्हाला घेता येणार आहेत व जून महिन्याचा हप्ता पाहिजे असेल तर एक काम करावं लागणार आहे. ते कोणतं काम आहे ते देखील सांगणार आहे, अन्यथा ते काम केलं नाही तर कोणालाही जून महिन्याचा हप्ता असा मिळणार नाहीये. आता सर्व काय पाहायला मिळेल, लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे सर्व काय आता आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. कमेंटमध्ये जिल्हा सांगितल्यानंतर तुमच्या जिल्ह्याची देखील माहिती आपण देऊया. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता बघू शकता राज्य सरकारकडून मोठी खुशखबर ही लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे. आता यामध्ये जिल्ह्यांच्या याद्या सरकारने जाहीर केलेल्या आहेत. इथे काय सांगितलं आहे सर्वात आधी आपण ते सविस्तर बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता अखेर आनंदाची बातमी आलेली असून खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर जून महिन्याचा हप्ता आता जाहीर झालेला आहे. आता पहिल्या टप्प्याचे पैसे आता जमा होणार असून पहिला टप्पा हा सरकारने आता जाहीर केलेला आहे. यामध्ये बारा जिल्हे पाहायला मिळत असून यामध्ये आता हे पहिला टप्पा सुरू करण्यात येत असून या ठिकाणी पैसे आता वर्ग करण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यात लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे पैसे जमा होतील. त्यामध्ये विचार केला तर दुसऱ्या टप्प्यात सोळा जिल्हे सरकारने जाहीर केलेले आहेत. आता कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण बघणारच आहोत. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचेच पैसे नाही तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील सरकार तुम्हाला देणार आहे. ज्यांना गॅस सिलेंडरचा हप्ता मिळत नव्हता त्यांना देखील मिळणार आहे. मात्र एक छोटंसं काम करायचं आहे. कोणतं काम करायचं आहे सर्व काही पाहायला मिळेल. तर चला इथे आपण काय अपडेट आलेलं आहे, सरकारने काय माहिती दिलेली आहे, नेमका जून महिन्याचा हप्ता किती वाजता जमा होणार आहे ते देखील आता आपण सविस्तर बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारचा मोठा निर्णय तर जाहीर झालेला आहे. आता खुशखबर आलेली असून आता तुम्हाला हप्ता मिळणार आहे, पण एक काम करून लवकर घ्यावे लागेल, अन्यथा हप्त्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. होय, आता जर हप्ता पाहिजे असेल तर सर्वांना एक काम करायचं आहे, अन्यथा जून महिन्याचा हप्ता आता मिळण्याऐवजी जुलैमध्ये खूप उशिरा तुम्हाला मिळू शकतो, मग जून महिन्याच्या हप्त्याला देखील उशीर होऊ शकतो. मात्र तुम्हाला जर आता जून महिन्याचा हप्ता, गॅस सिलेंडरचे पैसे व सरकारकडून चाळीस हजार रुपयांची मदत पाहिजे असेल तर एक काम करायचं आहे, कारण सरकार आता लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये देखील देणार आहे. त्याचा लाभ सर्वांना घेता येणार आहे. ते चाळीस हजार रुपये नेमके मिळवायचे कसे ते देखील आपण सांगणार आहोत. त्यासाठी अट नाहीये, काही नाहीये, सर्वांनाच ते पैसे घेता येणार आहेत. मात्र तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ बघा. कालचा व्हिडिओ आपला ज्यांनी शेवटपर्यंत बघितला त्यांना गॅस सिलेंडरचा हप्ता हप्ता जे आहे ते आधी मिळत नव्हता, आता मिळणार आहे. जून महिन्याचा हप्ता आता त्यांना येणार आहे, ते पात्र ठरलेले आहे, त्यांचं नाव पहिल्या यादीत आलेलं आहे. आता तुमचं देखील नाव पहिल्या यादीत येईल, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पाहणार आहोत. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत आहे, जिल्ह्यांच्या याद्या आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. या ठिकाणी डायरेक्ट माहिती स्पष्टपणे आलेली असून आता बारा जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. यामध्ये चार बँकांची नावे जाहीर झालेली आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आता पैसे मिळणार असून जिल्ह्यांच्या याद्या सरकारमार्फत जाहीर करण्यात आलेल्या आहेत. याद्या जाहीर झाल्या असल्यामुळे लाडक्या बहिणींना ताईंना चांगला दिलासा आता मिळत आहे, कारण आता यामध्ये बारा जिल्ह्यामध्ये घोषणा केलेली असून या बारा जिल्ह्यात पहिला टप्पा आता सुरू होत आहे. आता प्रत्येकानं आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार ते देखील आपण तुम्हाला नक्कीच सांगू. व्हिडिओला लाईक करायचा आहे. बऱ्याच बऱ्याच जणांनी अजून व्हिडिओला लाईक केलेलं नाहीये. तुम्हाला डाव्या साईडला वरती एक लाईक म्हणून ऑप्शन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून एक व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर चला बघूयात यामध्ये जिल्ह्यांच्या यादीत कोणते जिल्हे आहेत. तर इकडे बघू शकता स्पष्टपणे आता मंत्रिमंडळ बैठक जाहीर झालेली आहे. त्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी सरकारची महत्त्वाची निर्णय आता जाहीर झालेले आहेत. यातच पहिला निर्णय म्हणजे जिल्ह्यांची यादी. आता एकंदरीत विचार केला तर लाडक्या बहिणींना आता हप्ता मिळणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा देखील सरकारकडून आता जाहीर झालेला आहे. एकंदरीत विचार केला तर पहिला जिल्हा आहे तो म्हणजे आता ठाणे. ठाणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार असून जून महिन्याची आता या ठिकाणी चांगली रक्कम ही सरकारकडून लाडक्या बहिणींना मिळणार आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे, त्यासोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, त्यासोबत चाळीस हजार रुपये देखील आता घेता येणार आहेत. हे चाळीस हजार रुपये सरकार आता लाडक्या बहिणींना देणार आहे. मात्र चाळीस हजार रुपयांचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्यासाठी एक काम करावं लागेल. आता लाडकी बहीण योजनेचा ज्यांना लाभ भेटतोय त्यांना चाळीस हजार रुपये देखील सरकारकडून मिळून जातील. ते मिळवण्यासाठी काय करायचे ते पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आता ठाणे जिल्ह्यामध्ये जून महिन्याचा हप्ता एक येत आहे, आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे येत आहे. ज्यांना गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळत नाही त्यांनी व्हिडिओ बघत चालायचा आहे, शेवटपर्यंत पहा. शंभर टक्के आठशे तीस रुपये देखील मिळून जाणार आहेत. आता ठाणे जिल्ह्यात ही रक्कम आता वाटप होत आहे, यामुळे ठाणे जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. आता आपण जिल्ह्यांची नावे सांगत आहोत, याद्या बघत आहोत. आता पहिला जिल्हा ठाणे सांगितलेला आहे. आता लक्ष देऊन बघा, तुमचा जिल्हा जर यामध्ये असेल तर तुम्हाला देखील कोणत्या क्षणी हप्त्याचे मेसेज येतील. तर चला आता अजून पुढचे जिल्हे देखील आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता पहिला जिल्हा यादीनुसार ठाणे जाहीर झालेला आहे. ठाणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली आहे. आता पहिला जिल्हा हा ठाणे तर झाला, आता नेमका दुसरा जिल्हा कोणता आहे तर इकडे बघू शकता. यामध्ये जर विचार केला तर आता दुसरा जिल्हा आहे बीड. आता बीड जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. पहिला जिल्हा ठाणे, दुसरा जिल्हा बीड. या दोन्ही जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. या ठिकाणी देखील हे पैसे येणार आहेत. त्यानंतर जून महिन्याचे पैसे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये बीडमध्ये देखील मिळून जातील. त्यानंतर चाळीस हजार रुपयांचा लाभ देखील हा लाडक्या बहिणींना आता बीड जिल्ह्यातील घेता येणार आहे. सर्व काही पैसे आता तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. सरकारकडून हा महत्त्वाचा निर्णय आता जाहीर झालेला आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. चांगली आनंदाची बातमी ही तुमच्यासाठी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. ठाणे व बीड हे दोन जिल्हे आता पात्र ठरलेले आहेत. या ठिकाणी कोणत्या क्षणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे येतील यामध्ये तुम्हाला मेसेज येतील. क्रेडिट your account मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तीन हजार रुपयांचा मेसेज येईल. काहींना काहींना एक हजार पाचशे रुपये मिळणार आहे. जूनचा हप्ता होय तीन हजार रुपयांचा देखील तुम्हाला लाभ घेता येणार आहे. मात्र त्यासाठी काय करायचे ते बघणारच आहोत. अशा प्रकारची जूनच्या हप्त्याचे रकमेचे मेसेज तुम्हाला येतील. असा मेसेज आला की समजून जायचं की आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे मिळालेले आहेत, याचा हप्ता आपल्या बँक खात्यात जमा झालेला आहे असं तुम्ही डायरेक्ट समजून जाऊ शकता. तर चला अजून पुढचे जिल्हे कोणत्या बँक आहेत व गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं, लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये पहिल्या यादीत आपलं नाव येण्यासाठी काय करायचं ते आता आपण बघूयात. तर आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. तर चला आता महत्त्वपूर्ण अपडेट आता आपण बघणार आहोत. कोणते जिल्हे आहेत सर्व काही यादी आपण बघू. तर इथे बघू शकता आता बारा जिल्ह्यांची यादी आली. दोन जिल्हे आपण पाहिलेले आहे. ठाणे जिल्हा झाला, बीड जिल्हा झालं. आता लक्ष देऊन बघा, अजून जिल्हे पाहणारच आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तुमचा आता प्रश्न मिटलेला आहे. फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कालचा व्हिडिओ आपला ज्यांनी शेवटपर्यंत बघितला त्यांना आता चांगला लाभ होत आहे. आता नेमकं पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते बघणार आहोत. कारण इथे बघू शकता आता सरकारकडून आलेल्या माहितीनुसार एक खुशखबर मिळणार आहे, ती आता आपण बघूयात. आलेल्या माहितीनुसार आता ज्या बहिणींचं ज्यांचं कुणाचं नाव आता पहिल्या यादीत नाव येईल, इकडे बघा ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना किती रुपये मिळणार तर तीन हजार रुपये. मग लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या यादीत नाव आलं तर तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील. पण तीन हजार रुपयांच्या यादीमध्ये नाव येण्यासाठी एक काम करावं लागणार आहे. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी जे काम करायचं आहे ते काम मी तुम्हाला सांगणार आहे, ती पुढे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ बघा. जर तुमचं नाव पहिल्या यादीत आलं तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता एक हजार पाचशे नाही, म्हणजे जे काही एक हजार पाचशे भेटतात ते एक हजार पाचशे नाही तर तीन हजार रुपये मिळून जाणार आहेत. हे सरकार कोणाला देत आहे, देण्यामागचं कारण काय पुढे बघणारच आहोत. हे तीन हजार रुपये तुम्हाला मिळतील जर पहिल्या यादीत नाव आलं तर. दुसऱ्या यादीत जर तुमचं नाव सरकारने घेतलं तर तुम्हाला किती मिळणार, एक हजार पाचशे रुपये. ही रक्कम तर तुम्हालाच माहित असेल, प्रत्येक हप्त्याला मिळते. मात्र दुसऱ्या यादीत नाव आलं तर त्यांना एक हजार पाचशे मिळणार आहे. ज्यांचं नाव पहिल्या यादीत नाव येईल त्यांना सर्वात आधी पैसे तर मिळणारच, मात्र सर्वात आधी त्यांना चांगली रक्कम देखील सरकारकडून ही मिळणार आहे तीन हजार रुपयांची. दुसऱ्या यादीत नाव आलं तर एक हजार पाचशे रुपये व तिसऱ्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर फक्त तुम्हाला पाचशे रुपयांचा हप्ता लाडकी बहीण योजनेचा सरकारकडून मिळणार आहे. होय, सरकारने ही माहिती जाहीर केलेली आहे. आता लक्ष देऊन बघणं गरजेचं आहे. तर आता तुम्हाला हे देखील स्पष्टपणे सांगणार आहे की तुम्हाला पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करावं लागेल, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात आधी वाटप होताना तुमच्या बँक खात्यात तर येईल, मात्र त्यासोबत पहिल्या यादीत नाव आल्यामुळे तुम्हाला तीन हजार रुपये देखील मिळतील. यासाठी काय करायचं आता ते आपण बघणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता हे देखील आपण पाहूयात व गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी देखील काय करायचं व कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा आता हप्ता येणार आहे, चाळीस हजार रुपये मिळवण्यासाठी काय करायचं आता राहिलेल्या दोन मिनिटाच्या व्हिडिओत बघणार आहोत. आता फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. तर चला आता सर्व काय आपण सविस्तर बघूयात. तर इकडे बघू शकता आता सरकारने चांगला निर्णय घेतलेला आहे. यामध्ये आता डायरेक्ट सरकारने बँकांच्या लिस्ट देखील जाहीर केलेल्या आहेत. कोणत्याही क्षणी आता मेसेज येतील म्हणून आता जाहीर माहिती आलेली आहे. पैसे तास तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. तर इकडे बघू शकता आता कोणत्या जिल्ह्यात मेसेज येणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात पैसे आता किती वाजता जमा होतील, टाइम कोणता आहे, कोणता दिवस आहे की पैसे आता येणार आहेत, ते सर्व काही ते आलेलं आहे. आता राहिलेल्या दीड मिनिटाच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. इकडे बघा बँकांची लिस्ट आलेली असून कोणत्याही क्षणी मेसेज येणार आहेत. जर तुमचं बँक खातं या चार बँकेपैकी कोणत्या एका बँकेत असेल तर तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये. तुमचं आता जे आहे ते नशीब चमकलं म्हटलं तरी हरकत नाही, कारण तुम्हाला आता हे पैसे मिळणार आहेत. बँकांची लिस्ट आलेली असून कोणत्या क्षणी मेसेज येतील, त्यामध्ये तुम्हाला क्रेडिट your account जी काय रक्कम असेल तीन हजार रुपये पहिल्या यादीत नाव आलं तर ती रक्कम दिसेल, दुसऱ्या यादीत नाव आल्यानंतर एक हजार पाचशे रुपये रक्कम दिसेल, किंवा जर सरकारने तुमचं नाव तिसऱ्या यादीत घेतलं तर तुम्हाला फक्त पाचशे रुपयाचाच हप्ता मिळणार आहे. होय, फक्त पाचशे रुपयाचाच हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होईल. मग आता नेमकं तीन हजार रुपयांच्या यादीत पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील आता आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता सर्वात आधी महिलांकडे काम करण्यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आता तुमच्याकडे आधार कार्ड आहे का नाही? जर आधार कार्ड असेल तर तुमची एक चिंता मिटलेली आहे, मग तुम्हाला हप्ता सर्वात आधी मिळू शकतो. आता आधार कार्डवरती एक काम करायचं आहे, ते कोणतं काम करायचं आहे ते देखील आता बघणार आहोत. त्यापूर्वी एकदा जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता कोणत्या जिल्ह्यात सुरू होत आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण पाहूयात. दोन जिल्हे पाहिले, पहिला जिल्हा ठाणे झालं, दुसरा जिल्हा झाला तो म्हणजे बीड जिल्हा झाला. या दोन्ही जिल्ह्याची आपण अपडेट पाहिलेली आहे. आता तिसरा जिल्हा कोणता आहे असे बारा जिल्ह्यांची लिस्ट दाखवत आहे. तर इकडे बघू शकता यामध्ये जर विचार केला तर तिसरा जिल्हा सरकारकडून स्पष्टपणे जाहीर झालेला आहे. यामध्ये आता पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर आता तुमची देखील प्रतीक्षा संपलेली असून नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता वर्ग करण्यात येणार आहेत. हे पैसे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर आता जून महिन्याच्या हप्त्याचे जर पहिल्या यादीमध्ये नाव आलं तर नांदेड या ठिकाणी तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. दुसऱ्या यादीत नाव आलं तर एक हजार पाचशे रुपये, तिसऱ्या यादीत नाव आलं तर फक्त पाचशे रुपये अशी रक्कम ही लाडक्या बहिणीनं तुम्हाला मिळणार आहे. ही एक महत्त्वाचीच बातमी आहे. मग आता तीन हजार रुपयांच्या यादीत नाव आलं तर लाडक्या बहिणींना चांगली रक्कम मिळेल, त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. तर अशा तीन प्रकारच्या यादी आता सरकारने तयार केलेल्या आहेत. इकडे बघू शकता.
तुम्हाला तीन याद्या देखील दाखवतो. पहिली एक यादी सरकारने तयार केलेली आहे, दुसरी एक यादी सरकारने तयार केली आहे व तिसरी एक यादी सरकारने तयार केलेली आहे. पहिल्या यादीमध्ये सरकार किती सहा लाख बहिणींचे नाव घेणार आहे. सहा लाख बहिणींना पहिल्या यादीमध्ये सरकार घेणार आहे. यामध्ये जर तुम्हाला घेतलं तर चांगलाच दिलासा मिळेल. दुसऱ्या यादीमध्ये सरकार अडुसष्ट लाख बहिणींना पहिल्या टप्प्यात पैसे देणार आहे दुसऱ्या यादीमध्ये व तिसऱ्या यादीमध्ये जर विचार केला तर काही एक लाखाच्या आसपास किंवा त्यापेक्षा कमी महिला आहेत त्यांना जे आहे ते आता रक्कम मिळणार आहे. तिसऱ्या यादीत फक्त पाचशे रुपये अशी रक्कम आहे. मग पहिल्या यादीत सहा लाख महिलांचं नाव घेत आहे. त्या सहा लाख महिलांमध्ये सरकारनं पहिल्या यादीत तुमचं नाव घेतलं तर तुम्हाला हप्ता हा तीन हजार रुपये नक्कीच मिळून जाईल. मग सरकारने काय सांगितलं आहे, पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणतं काम करावं लागेल म्हणून सरकारनं काय माहिती दिली आता ते आपण बघणार आहोत. आता लक्षपूर्वक काळजीपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. राहिलेल्या एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आता गॅस सिलेंडरचा हप्ता शंभर टक्के आपल्याला मिळाला पाहिजे, यासाठी काय करायचं ते सांगणार आहे. शंभर टक्के गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील, चाळीस हजार रुपये नेमके मिळवायचे कसे हे देखील सांगणार आहे. त्यानंतर आता तुम्हाला पहिल्या यादीत नाव येऊन तीन हजार रुपये मिळवायचे कसे, तीन हजार रुपये नेमके कुणाला मिळतील आता आपण सविस्तर बघूयात. तर यामध्ये बघू शकता सरकारकडून आता स्पष्टपणे माहिती जाहीर झालेली आहे. लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळालेला आहे. यामध्ये जर विचार केला तर आता आलेल्या माहितीनुसार आता सर्वात आधी तुम्हाला सांगतो गॅस सिलेंडरचे पैसे कसे मिळवायचे, त्यानंतर पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते बघूयात. तर आता गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी जो काही गॅस सिलेंडर आहे तो पुरुषाच्या नावावरती नसला पाहिजे. इकडे बघा, जो गॅस सिलेंडर आहे तो पुरुषाच्या नावावरती नसला पाहिजे. जर तो पुरुषाच्या नावावरती असेल तर तुमचे गॅस सिलेंडर योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीयेत. मग आता काय करावं लागेल, तर आता जो हा पुरुषाच्या नावावरती गॅस सिलेंडर आहे इकडे बघा, तुम्हाला तो काय करायचा आहे, महिलेच्या नावावरती करायचा आहे. जर तुम्ही हा महिलेच्या नावावरती केला तर तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचे पैसे मिळवण्यासाठी आता पात्रता ठरवता येईल. यामध्ये आता तुम्हाला एवढे काम करायचं आहे. पहिलं काम तर झालं, आता दुसरं काम गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं आहे, तर जे आधार कार्ड असतं ते आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवायचं आहे. लिंक करून घ्या, हे एक काम करायचं आहे. एवढं झाल्यानंतर तुमचा आता बराच दिलासा तुम्हाला चांगला मिळणार आहे. ही एक आनंदाची बातमी आता तुमच्यासाठी म्हटलं तरी काही हरकत नाही. एक महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने राज्य सरकारच्या वतीने आता जाहीर झालेला आहे. मग आता तुम्हाला आसपासच्या सेवा केंद्रामध्ये जायचं आहे. नंतर जी कागदपत्रे असतील, जी काय कामे असतील ती पूर्ण करून घ्यायची आहेत. तुम्ही यामध्ये पात्र ठरताल व तुम्हाला गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळून जातील. तर आता लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं आहे, तर त्यासाठी Aadhaar card mobile number link करून घ्या. आदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे, जे Aadhaar card mobile number link करतील त्यांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे हे सर्वात आधी जमा करण्यात येतील. त्यासाठी एवढं काम तुम्ही करून घ्या, जेणेकरून तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. तुमच्या बँक खात्यात चांगली रक्कम ही तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे कसलीही चिंता करायची नाहीये. फक्त हे आधार कार्ड मोबाईल नंबरशी तुम्ही लिंक करून ठेवा. तर चला आता काय तुम्हाला पहिल्या यादीत नाव येण्यासाठी एवढं तर झालं. आता हे तीन हजार रुपये कसे मिळतील ते आता आपण बघूया. तो कोणत्या जिल्ह्यात हप्ता येत आहे ते आपण पाहू.
तर यामध्ये इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता तीन हजार रुपये हे तुम्हाला मिळण्यासाठी Aadhaar card mobile number link करायचा आहे. कारण Aadhaar card mobile number link नसल्यामुळे काही लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळाला नाही, तर ते मे महिन्याचे एक हजार पाचशे, जून महिन्याचे एक हजार पाचशे डबल असा तीन हजार रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. त्यासाठी एवढं काम करून घ्यायचं आहे जेणेकरून तुम्हाला चांगला दिलासा मिळेल. तुमच्यासाठी ही खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण महत्त्वाचा निर्णय आदितीताई तटकरे यांच्याकडून आता तुमच्यासाठी पाहायला मिळत आहे. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. महत्त्वाचा निर्णय आता जाहीर झालेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये आता पुढचे राहिलेले जिल्हे आपण बघणार आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक करून प्रत्येकानं आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, तरच आम्ही तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.